गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग एकोणतीस. आज रविवार होता म्हणूनच हा कार्यक्रम ठेवला होता. संध्याकाळी सगळे येणार होते. मी घर व्यवस्थित लावलं. वेदी तसंही घर छान ठेवायची. उगाच इकडे तिकडे कपडामार करत होतो. वेदीतने साधनाला बोलावलं होतं. प्रकाश संध्याला आणणार होता. मलाच धाकधूक वाटत होती. मी वेदकडे आलो तर हा बाबा सुट्टीचा पुरेपूर आनंद घेत पडलेला. मी त्याला हलवून हलवून उठवलं. वेद, अरे उठ बघू, प्रकाश आत्ता येईल. ऐक माझं मी काय सांगतो ते. वेद कसाबसा उठून बसला. नाहीतर मी कधी या पोरांना उठवायला जात नाही. ऐक ना, मी पुन्हा म्हणालो तसा वेद वैतागला. बोला, मी मगापासून तुमचंच ऐकायला उठलोय. त्याचा त्रासिक चेहरा मला दिसत होता. मुलगी बघण्यात त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता. याच्या वयात आपण कसे होतो आणि हा ह्याच्या वयाचा मी असताना लग्न होऊन मुलंही झाली होती. आणि हे एक आमचं घोडं झोपा काढतंय, कठीण आहे. तरी बरं वेदीत तयार होऊन साधनाला कधीपर्यंत येणार विचारत होता. तो उतावळी नवरा माझ्यासारखा. बाबा बोला ना, मी काय पोरगी आहे की असं बघत राहिलात? वेद म्हणाला तसं सर्व विचार झटकत पटकन त्याच्या बाजूला बसलो. वेद, प्रकाश काकांच्या मुलीला काही माहीत नाही. मी तिला असंच बोलावलंय. तुला आवडली तरच पुढे जायचं आपण. तिलाही तू आवडला पाहिजेस. ते नंतर बोलणार आपण. फक्त बघून घे आता. मी वेदला समजावत म्हणालो. चौखूर उधळलेल्या पाडसाला जसं अंजारून गोंजारून घ्यावं लागतं तसं मी वेदला समजावत होतो. ओके, मग मी काय करू? वेद म्हणाला. तयारी कर, काय हवं असेल तर खाऊन घे, मी त्याला सांगितलं. बरं येतो म्हणत त्याने तिथल्याच उशीत तोंड खुपसलं व पुन्हा आडवा झाला. जणू मी त्याचा सुट्टीचा सगळा भट्ट्याबुळ केल्यासारखा. वेद उठ ना, ते येतील आता, मी पुन्हा बोललो. हम्म, येऊ देत. मी मुलगी थोडीच आहे, मला साडी नेसायला अर्धा तास लाग जाईल. येऊ दे, मग मी होतो तयार. माझी झोप होऊ दे, वेद बोलला. मी बेडरूममधून बाहेर आलो तर वेदी छान साधी सिंपल साडी नेसली होती. त्यातही खूप छान खुलून दिसत होती. इतक्यात साधना आली, तीही साडी नेसून. अरे बापरे, पोरगी लयच भारी. तिला बघताच वेदीत लगेच पुढे गेला.
जसं काय तो नाही गेला तर कोणी दुसरं घेऊनच जाईल तिला, एवढा पॉझेसिव्ह मी त्याला पहिल्यांदाच बघत होतो. तिला लगेच कमरेवर हात ठेवत आत घेऊन आला. दोघंही वेदी आणि माझ्या पाया पडले. हे मला अनपेक्षित होतं, पण असो, तिला बघितल्यावर छान वाटलं. वेदीतसाठी एकदम परफेक्ट होती. दोघं चांगले एकमेकांशी हसून बोलत होते, म्हणजे दोघांचं बॉन्डिंग चांगलं होतं. तिला बघून वेदीलाही आठवलं, आपण हिला नेहमीच बघायचो. वेदी तिला घेऊन यायचा. मुलगी एकूण चांगले. आम्ही सर्व बसलो. तिलाही बसायला सांगितलं. फॉर्मॅलिटीज करीत बसायच्या नव्हत्या. काय गं, आई बाबा लग्नाचं विचारतात की नाही? मी विचारलं डायरेक्ट मुद्द्यावर येत. वेदीतनं बघितलंय माझ्या घरच्यांनी, त्यांना आवडले आहेत, त्यामुळे मी घरी सांगूनच आले आज, ती म्हणाली. आणि आमच्या पुढे दोन पावलं ही मुलं आहेत याचा मला प्रत्यय आला. अगं मग घेऊनच यायचं ना, मी म्हणालो. हो, मी म्हणत होते, पण वेदीतच नको म्हणाले. ती अहो जाओ करते बघून खरं तर मला गंमत वाटली. वाटलं नव्हतं की वेदीतला ती एवढं अहो वगैरे लग्नाच्या आधीपासून म्हणेल. अगं आमच्या पुढ्यात अहो जाओ करायची गरज नाही आहे, तू वेदीत बोल, मी म्हणालो. नाही, मी त्यांना तसंच बोलावते, ती असं लाजत म्हणाली आणि मला वेदीतच्या गालावर क्षणभर लाली चढल्याचा भास झाला. बाबा, त्याला कळलं मी तिची गंमत करतोय. बरं बाबा, काय नाही बोलत मी तिला, मी त्याच्याकडे बघत म्हणालो. लगेच तिच्या मदतीला धावून आला. हाच काय तो वेदीत हाताची बोटं पकडून चालणारा, शेंबूड आला तरी बाबा तुम्हीच काढा म्हणणारा, केवढा मोठा झाला. असो, एकूण जोडा छान होता. आईबाबांना बोलावलंय सांग, कधी करूया साखरपुडा, तारीख काढूनच या म्हणावं भेटायला, मी तिला म्हणालो. मी तुझी थोडी मस्करी केली, राग नाही ना आला? आता तू या घरची मुलगीच आहेस असं राहायचं, मी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणालो. तसं तिने लाजून मान हलवली. जा बसा जा आतमध्ये, मी म्हणालो. तिला उगाच सर्वांसमोर अवघडलेपण नको यायला. साडी चेंज कर हवं तर, ड्रेस घाल हवा तर, वेदी म्हणाली. तरीही ती नकोच म्हणाली. वेदीतला घाबरत होती की आम्हाला की सगळ्यांना मनापासून आदर देत होती देवच जाणे.
तिचं प्रत्येक क्षणाला वेदीकडे बघणं मला सुखावून गेलं. मी बरोबर आहे ना ही भावना डोळ्यात होती तिच्या. अल्लड वयच तसं असतं. आम्ही नाही का धमाल केली. माझी वेदी जबरी होती. मी घाबरत होतो तिला. प्रकाश अजून आला नव्हता. अर्धा तास झाला तरी वेद काही बाहेर आला नाही. एका ध्रुवाची दोन टोकं होते दोघेजण. एक मस्त झोपा काढत होता तर दुसऱ्याला लगीन घाई. मी पुन्हा बेडरूममध्ये गेलो तर बाबा चांगला गाढ झोपला होता. वेद, अरे उठ, आले बघ सगळे. मी खोटंच सांगितलं तरी बाबा आले ना. शेवटी वेदीलाच बोलावलं. लहान असताना एक फटका दिला तर चालायचा, आता मोठे झाले होते. वेदीलाच काय ते बघू दे म्हणून मी बाजूला झालो. ती आली, त्याच्या डोक्यावर हात फिरवत हळूच उठ म्हणाली. तसा आमचा हट्टाकट्टा रांगड्यागडी उठून बसला. मी मनातच म्हटलं, काय जादू केली वेदीने. वेद किती तिला अटॅच आहे हे तेव्हा जास्त जाणवलं मला. वेद उठून फ्रेश व्हायला गेला. एकदम हिरो दिसायला पाहिजे माझा बा राजा. मागून असं वेदी म्हणाली तसा तो गालात हसला. तेव्हा मात्र त्याला लहानपणीसारखी एक पप्पी घ्यावीशी वाटली. असा किती निरागस, पण रागीट खूप होता. पटकन राग येई त्याला. मी कधी त्याच्या जास्त कळीत जात नसे. आमची बेडरूममध्ये सगळी गडबड चालू असताना प्रकाश आपल्याला आपल्या मुलीला घेऊन आला. तिला वेदीला भेटायला जायचं आहे सांगितलं होतं, त्यामुळे ती ड्रेस घालून आली होती. पलाझो होता. साधी सिंपल पण छान दिसत होती. गोरी गोरी नाजूक छान वाटत होती. मी त्यांचं स्वागत केलं, पाणी वगैरे दिलं, बसायला सांगितलं. पण काकी काकी करत बेडरूममध्ये पोचली. वेदी तिथेच होती, तिचं लक्ष नव्हतं. ती वेदीला मिठी मारत म्हणाली, काकी कशा आहात? आज बाबा म्हणाले तर मी लगेच तयार झाले. खूप दिवस झाले तुम्हाला भेटली नाही. माझं लेक्चर असतं ना. ती सहज तिथल्या बेडवर बसत म्हणाली. पण ती वेदच्या शर्टवर बसली होती. वेदीच्याही लक्षात आलं नव्हतं. मी मागोमाग बेडरूमच्या दारावर आलो. दोघांची नॉनस्टॉप बडबड ऐकत होतो. वेद फ्रेश होऊन बाहेर आला, फक्त अंडरवेअरवर. तो इतका सहज आला की पडलाच प्रश्न तर तो समोरच्याला, त्याला नाही. बेडजवळ आला तर त्याच्या शर्टवर ती बसली होती. मनात राग आलेला त्याच्या मला चेहऱ्यावर दिसला. बिचारी गेली कामातून.
बेडवर कशावर बसलोय हेही बघावं माणसाने, तो रागात म्हणाला आणि तिथला शर्ट उचलला. ती बसली असल्याने खेचला गेला. तशी ती घाबरून उठली पण तोल जाऊन त्याच्यावरच पडली. बाबा तसूभर पण हलला नव्हता की तिला पकडलं नाही. ती गडबडून गेली होती. तिचा हात तर क्षणभर नको तिकडे स्थिरावला आणि मला हसू आवरता आवरता पुरेवाट झाली. तिने बॉम्ब पकडला होता. एवढी बावरली होती, कुठे पकडलंय आपण तेही कळलं नाही. मग मात्र वेदची गडबड उडाली. तिचा हात झटकत तो बाजूला झाला. बडबड करायच्या नादात पोरीने आजूबाजूला बघितलं नव्हतं. ती वाघाच्या गुहेत घुसली होती हे तिला कुठे ठाऊक होतं. संध्याचा चेहरा रडवेला झाला होता. मला प्रकाशचं टेन्शन आलं होतं. आल्या आल्या हा प्रकार बघून त्याला काय वाटेल ह्याची मला चिंता. तो शांत बसून वेदीशी बोलत होता. वेदीने संध्याला जवळ घेत थोपटलं. तो थोडा रागेत आहे, तू चल बाहेर. वेदने शर्ट पॅन्ट घातली आणि बाहेर आला. संध्या त्याच्याकडे बघतही नव्हती, पण वेद प्रकाशला भेटला. काय रे, आल्या आल्या माझ्या मुलीला घाबरवलंस? प्रकाश म्हणाला तसं मला कसं तरीच झालं. मीच जबरदस्ती तिला आणायला सांगितलं होतं. आता पोरीच्या डोळ्यातून कधीही पाणी टपकेल असंच वाटत होतं. नाक लगेच लाल झालं होतं. सॉरी, मुली उगीच मागे मागे करत असतात आणि मला असं नाही आवडत, त्यामुळे थोडा रागवलो मी. मुलींशी मला प्रेमाने वगैरे बोलता येत नाही, वेद म्हणाला. सॉरी, ते शर्ट मी नव्हतं बघितलं. मी फक्त काकीला भेटायला आलेले. मलाही नाही आवडत मुलांच्या मागे मागे करायला. संध्या त्याच्याकडे बघत नाक फुगवत म्हणाली आणि कुठेतरी मला वाटून गेलं, ही जोडी एकदम भारी, जा आणि तिखट एक संघ. मला तुझ्याशी बोलायचं आहे, आपण आत जाऊया का? वेदने असं विचारताच मला उगीच काही गडबड नको, वेदने हा विषय इथेच थांबवावा असंच वाटलं. वेद, नको वाढवूस. झालं ना, दोघांनी सॉरी बोललात ना. मी उगाच तिला दुखवायला नको वेदने म्हणून घाबरत होतो, कारण तिला मी बोलावलं होतं. हा विषय इथेच थांबलेला बरा, पोरगी नाराज होऊन इथून जायला नको, हाच माझा उद्देश. वेद मला कधी उलटून बोलला नाही, पण तो माझ्याशी जास्त बोलला पण नाही. कामाच्या व्यापात कधी ते लक्षातही आलं नाही. आज त्याच्याशी हक्काने बोलताना जाणवलं, वेद माझ्यापासून लांब झालाय.
मला तिच्याशी बोलायचं आहे, वेद ठामपणे म्हणाला. वेदीने मला खुणावताच मी गप्प बसलो. जा बाळा, बोल, वेदी संध्याकडे बघत म्हणाली. संध्या जावं की नाही या संभ्रमात तिच्या बाबांकडे बघत होती. प्रकाशने मान हलवताच ती वेदच्या पाठोपाठ बेडरूममध्ये गेली. वेदने बेडरूमचा दरवाजा बंद केला तशी ती घाबरली. दरवाजा उघड. ती दरवाजाकडे जात होती. मी एवढा उतावळी नाही आहे. मी उगाच कोणाला हात लावत नाही, वेद म्हणाला. मी दरवाजाच्या बाहेर काय बोलतो ऐकत होतो आणि अंदाज लावत होतो. बॅड हॅबिट, पण आताच्या पोरांचा काय भरवसा नाही. कधी एकमेकांना मारायला धावतील सांगता येत नाही. तू व्यवस्थित बेडवर बसू बसू शकतेस. माझी काही हरकत नाही. तुला अनकम्फर्टेबल वाटेल असं काहीही करणार नाही मी, वेद बोलला. ओके, बोलू का मी? पुन्हा वेदचाच आवाज आला. कदाचित ती फक्त मान हलवत असावी. माझ्या आईला तू ओळखतेस. तिचं आजारपण पण तुला माहीत आहे. मला तिला सांभाळून घेणारी आणि तिच्याशी प्रेमाने वागणारी अशी मुलगी हवी जिच्याशी मी लग्न करेन. तू मला चांगली वाटलीस. तुझी काही हरकत नसेल तर लग्न करू आपण, वेद म्हणाला आणि संध्यासहित मी उडालोच. काय? खूप जोरात संध्याचा आवाज होता. मगापासून बाहेर आवाज न पडणाऱ्या संध्याला हा झटका बसला होता. माझ्यासाठीही हा झटकाच होता. मीही आवाज न करता बाहेर उभा होतो. कितीतरी वेळ आत शांतता होती. तू तुझा वेळ घे, माझी जबरदस्ती नाही, वेद म्हणाला. आल्या आल्या मला घाबरवलं नसतं तर मी होकार दिला असता, पण आता विचार करू दे मला, संध्या म्हणाली. अच्छा, म्हणजे माझा मूळ स्वभाव सोडून मी गोड गोड वागलो असतो आणि लग्नानंतर तुला माझा स्वभाव कळला असता तर ते चाललं असतं का तुला? हे बघ, मी आहे हा असाच आहे. माझ्याकडून जास्त अपेक्षा करशील तर नाराज होशील. मी स्पष्ट बोलतो, माझं तुझ्यावर प्रेम म्हणशील तर अजिबात नाही. मी जास्त मुलींच्या जवळ गेलो नाही. तूच आहेस जी मला पहिल्यांदा हात लावला. मी माझी बॉडी दाखवत फिरत नाही, सो तो प्रश्न येत नाही, वेद म्हणाला. मी विचारून करून सांगते.
पण मला थोडा वेळ तुमच्यासोबत घालवायला लागेल, तर मला कळेल मी राहू शकते का तुमच्यासोबत. नाहीतर आपले सारखे सारखे वाद होत असतील तर न जोडलेलंच बरं नातं, संध्या म्हणाली आणि मी मनातल्या मनात खूप हसलो. ठीक आहे, तू जाऊ शकतेस, वेद म्हणाला. मी लगेच बाजूला झालो. नाहीतर मला ऐकताना बघितलं असतं तर गप्प बसला नसता. एखादाच शब्द पण मार्मिक बोलायचा की तुम्हाला पुढे बोलायलाच सुचायचं नाही. बहुधा संध्याच्या नाजूक व पहिल्या स्पर्शाने वेदच्या मनात सुप्त इच्छा वर तर नाही ना आल्या? किंवा मग नाजूक सुंदर संध्यावर वेदचं मन तर नाही ना जडलं? जमेल का दोघांचं? आणि संध्या देईल का होकार? लवकरच कळेल. ऐकत रहा. धन्यवाद.